प्रथमतः आपल्या विभागाच्या वतीनं वनमंत्र्यांचं मनापासून अभिनंदन करतो. वनमंत्री कदाचित उशिरा भेटायला आले असतील, पण निर्णय घेण्याच्या बाबतीत त्यांनी अतिशय तत्परता दाखवलेली आहे. माननीय वळसे पाटलांनी त्यांना पत्र दिलं, विनंती केली आणि त्याची ॲक्शन म्हणून मुंबईला जी चांगली मिटिंग झाली, कारण शेवटी वाघ हे हिंसक पशु आहे आणि आपल्या परिसरात ऊस जादा असल्यामुळं, ऊसांचा दळण जास्त असल्यामुळं वाघाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आणि आपल्या ह्या आमच्या घोड आणि कुकडी नदीमध्ये कुकडी प्रकारचं पाणी येत असल्यामुळं ऊसाशिवाय दुसरं काही पीक करत नाही. आणि विशेषतः पिंपरखेड गाव आहे, पिंपरखेड जांबूत या परिसरामध्ये जवळ 90% ऊस आहे. अशा परिसरामध्ये गेली लागोपाठ मोठ्या प्रमाणात या वाघाच्या मुळं बळी पडणाऱ्याची संख्या वाढलेली आहे आणि त्याच्या उपाययोजना करण्यासाठी एक सामान्य ग्रामीण भागामध्ये एक संतापाची लाट उसळली आणि तिचा परिपाक कदाचित रस्ता अडवण्यात झाला असेल, परंतु त्या संदर्भात ताबडतोब आपण मुंबईला मिटिंग लावली. मिटिंगमध्ये काही धाडसी निर्णय घेतले, 10-11 कोटीची प्रोव्हिजन केली, ही सुद्धा आमच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे. कारण शेवटी हे तर वाघाला लगेच ठार करणं ही तर काय राज्य सरकारच्या हातातली गोष्ट नाही, मंत्र्याच्या मनात आलं तरी ते करू शकत नाही, परंतु त्याला उपाययोजना करण्याचं काम मात्र त्यांनी केलेलं आहे आणि ही गोष्ट आमच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. मला सांगावंसं वाटतं की आमच्या भागामध्ये ह्या बिबट्या जाईपर्यंत, म्हणजे या विभागातून हद्दपार होईपर्यंत ही सगळी यंत्रणा अलर्ट ठेवली पाहिजे. आज आपण वातावरण तापलेलं आहे म्हणून फॉरेस्टचे अधिकारी फिरतात, गाड्या फिरतात, पण एकदा गहाळ पडल्यानंतर पुन्हा अशी घटना या परिसरात घडू नये, पुन्हा चुकून सुद्धा एखादा असा प्रसंग येऊ नये, यासाठी या भागातून हा बिबट्या हद्दपार झाला. हद्दपार होण्याच्या दृष्टीने जे जे शासनाला करणं शक्य आहे तेथे त्वरित केलं पाहिजे आणि या ऊसाच्या दडणीमुळं तो कुठं दडून बसलाय ते शोधून काढलं पाहिजे, त्याच्यावर कार्यवाही झाली पाहिजे, त्याला बाहेर नेला पाहिजे, त्याला पिंजऱ्याचा मोठ्या प्रमाणात आपण तरतूद केलेली आहे, जवळजवळ 11 कोटीची तरतूद केलेली आहे असं आम्हाला आमच्या माहितीप्रमाणे सर ती सुद्धा आपल्याला धन्यवाद द्यावा अशी तरतूद आहे. कारण गणेश नाईक हे मी आमदार असताना सुद्धा मंत्रिमंडळात अतिशय कार्यतत्पर असा मंत्री आहे कदाचित आपल्या भागात येणं त्यांचं कमी असेल, पण कामाच्या बाबतीत त्यांची तडप चांगली आहे. या पुढच्या काळात जे जे कमी पडेल ते ते गणेश नाईक साहेब आपल्याला पुरवतील आणि अधिकाऱ्यांना मदत करतील. शेवटी आपल्याकडं स्टाफ इतका कमी आहे साहेब, कुठेतरी चुकून माकून एखादा दोन कर्मचारी खाली दिसतो. अधिकारी वेळेला किती बोललं तरी ते काही बिचारे काही करू शकत नाही, त्यांचे हात बांधलेले आहेत. शेवटी कर्मचाऱ्यांची संख्या वाढली पाहिजे आणि पिंजरे संख्या वाढली पाहिजे आणि त्यांना पकडल्यानंतर त्यांना सप्लाय कुठं बाहेर गुजरातला करायचा तो केला पाहिजे, जवळपास सोडता उपयोगी नाही. आणि यापुढं एक चुकूनही अशी घटना घडू नये. आज ही घटना घडली ठीक आहे, पण यापुढे अशी घटना घडू नये म्हणून वाघा या भागातून हद्दपार होण्याच्या दृष्टीनं जी यंत्रणा लावणं गरजेचं आहे ती लावावी, एवढीच अखेरची कळकळीची विनंती. किती बोललं तरी आपण अतिशय कार्यक्षम मंत्री आहात. या राज्यामध्ये एक अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केल्याचं आपला लौकिक आहे. मी आमदार असताना सुद्धा नाईक साहेब मंत्री होते, त्यांनी सुद्धा खूप मला त्या काळामध्ये त्या खात्याच्या माध्यमातून मदत केलेली आहे. असा कर्तबगार मंत्री या खात्याला लाभलेला आहे. पुन्हा आम्हाला वाघातून हा प्रसंग आमच्या कुठल्याही कुटुंबावर येणार नाही याची दक्षता घ्यावी ही कळकळीची विनंती आम्ही करतो. नामदार वळसे पाटील साहेबांच्या विनंतीला आपण मान दिली, इथं आलात, इथं मीटिंग बोलवली, त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.